कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? आज शनिवार, कसली सुट्टी. तिला सोडून आले शाळेत आणि बघा ना, जागृतीने आठवण काढली की ताई नाही आली व्हिडिओ बनवायला आणि मी लगेच इथे आलीच. तर बघूया आता काय कशासाठीचा व्हिडिओ आहे आणि काय करते ती.
हा, म्हणजे लोकांना सगळ्यांना टाक आणि मग म्हणतील बघा कशी पकवते.
ही बघा जागृती आमची. ही जागृती बघा कशी. आणि म्हणजे ऑर्डर पण द्या ॲक्च्युली हिचं. नाही नाही, तर तुम्हाला लास्टच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल की पौर्णिमेच्या दिवशी तिने खीर बनवली होती, सर्वांना फार आवडली होती आणि की छान बनवली होती ना. तर आपण ऑर्डर देण्यासाठी आपण छोटा काहीतरी एक प्रोग्राम पण करू शकतो ना, म्हणून मी व्हिडिओ बनवत असते. ते ह्या दोघे सासवा सुना आहेत ना, यांना आवडत नाहीत. असो, आपल्याला काय करायचं, आपण आपलं काम करायचं. व्हिडिओ बनवत राहते, त्यांना आवडू नाही तर नको आवडू, ठीक आहे. सो आपण इथे आलेलो आहोत. इथे काय घेतलेले बघा, मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते ॲक्च्युली, कारण की फ्रंटने असं दाखवता येणार नाही आहे. ठीक आहे. तर काय काय इंग्रेडियंट्स घेतलेले आहेत आणि काय बनवतात ॲक्च्युली स्पेशली, सो आपण इथे चेक करूया आणि तुम्हाला सांगते काय चाललं आहे यांच्याकडे ते, आणि मला न सांगता हे बनवत आहेत. चला तर मग आपण बघूया. पोहे घेतलेले आहेत बारीक असे पातळवाले पोहे, हे भाजून घेतले वाटतं, कुरकुरीत झालेत. सो इकडे भाजून घेतले जागृतीने. इकडे हिरव्या हिरव्या कच्च्या अशा मिरच्या घेतल्यात मॅडमनी. इकडे शेंगदाणे तेलामध्ये भाजून घेतले. तिकडे कढीपत्त्याचा अख्खं झाड तोडून तोडून आणलेला आहे. आणि गावावरून आणली होती ही, काय म्हणतात त्याला,
ती टाकायची नाही, नाही तर
चाय. ही चायपत्ती आहे, गवती
गवतीची.
गवती चाय.
चाय आहे. तर माझी आई म्हणते बघा चायपत्ती आहे.
हा, लय शहाणी आहेस का?
<laughs> हीच बोलली चायपत्ती आहे ती.
मी सांग.
मी म्हणते चायपत्ती नाही, याला म्हणतात गवती चाय काहीतरी असं विचार करते, तर ती म्हणते चायपत्ती. लॉल शिट यार, काय तरी चहापत्तीनं सुकून घेतलेली, याचा फ्लेवर इतका भन्नाट येत होता ना, मस्तच. आणि ही शरीरासाठी पण खूप चांगली असते. बिचारीच्या तंगड्या दुखल्या उभी राहून राहून. आता फायनली ती पाटावरती बसलेली आहे जागृती. <laughs> आणि जागृतीने ना गॅसच वरची खाली घेतलेली आहे, कारण की तेवढं जमलं नसतं वरती प्रिपेअर करायला. तर इथे चण्याची डाळ देखील तिने टाकलेली आहे तेलामध्ये, मस्तपैकी खरपूस भाजून घेते. हा ना. आंघोळ केली का जागृती?
मग.
केली केली. गोरी दिसते ना ती, ऑलवेज गोरीच आहे ना, ते का कळत पण नाही आंघोळ केली नाही केली ते. असो गाईज, हा जोकचा पार्ट होता, नाही तर म्हणाल काय जागृती तुझी भावजा आंघोळ करत नाही प्राची. नाही नाही, आंघोळ करूनच बसते ती, फ्रेश दिसते ती. हिने तर अजिबात केलेली नाही वाटत आहे. केले वाटतं काय ग बाय, केलेस? ए बाय बाय, अरे बाय बोलत नाही. बाय काय करते? बाय खोबरं कापते. बघितल्यानंतर हातात सूर्य माझे मान कापून टाकेल. बापरे, लांबच राहावं. बघा हसायला कसं कुसकन आलं तिला असं.
तर इकडे मस्तपैकी डाळीचा वास येतोय भाजून झालं तर. आणि हा एवढा सगळा गोतवला करून ठेवलेला आहे. आपण ह्याचा फोटो पण काढूया, म्हणजे कसं आपल्याला टाकायला पण येईल. सो निशा, तुझ्यासारखंच बनवते की नाही माहिती नाही. निशा निमसे जिने देखील पोह्यांचा चिवडा बनवला होता, तशाच प्रकारे इकडे माझी भावजय बनवते. ठीक आहे, तो बघूया आता कसा होतोय. तर ती काय बोलते काय माहिती, तोंडातल्या तोंडात ती काय मोठ्याने बोलत नाही, करते असो. चला तर मग पण एकच काम झालंय. निर्वीचे दोन्ही ड्रेस स्कूलचे मी धुवून टाकले. निर्वीने काय सांगितले, आणि हिनी हिची साडी कामातली सुकलेली नाही म्हणून हिनी आज खाडा केलेला आहे. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगते माझ्या निर्वीच्या बाबतीत, जी तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल माझा, मी अपलोड करेन तेव्हा तुम्हाला समजेल. आणि हा सेकंड अपलोड करेन. काय म्हणत होती की मम्मा मला क्वीन बनवून जायचं आहे, तर मला काय आज स्कूलचा युनिफॉर्म मला घालायचा नाही आहे. तर मी म्हटलं ठीक आहे, मग कशाला ठेवू ना, कारण की सुकत नाहीत कपडे, त्याच्यामुळे मी दोन्ही ड्रेस तिचे धुवून टाकले. आणि तिच्या मॅडमना मी फोन केला की मॅम अशाला असं म्हणते निर्वी, तर खरं आहे का, म्हणजे पाठवायचं आहे का? तर म्हणे नाही, ते कॅन्सल झालेलं आहे, मी ग्रुपमध्ये अजून टाकलेलं नाही आहे. तर मी जेव्हा सांगेन 2 डेज बिफोर, त्यानंतर तुम्ही हे करा, मी अगोदर 2 दिवस सांगेन तुम्हाला. तर मी म्हटलं ठीक आहे. मग आता म्हटलं कपडे सुकत धुतलेत मी, तर म्हणे काही नाही, आज तुम्ही रेग्युलर जो असेल ना ड्रेस घरातला वापरायचा तो तुम्ही घालून पाठवू शकता. तर माझ्या निर्वीनी तेच ऐकलं आणि तिने त्या ड्रेसवरती गेलेली आहे. आणि इकडे माझी आई बघा, साडी सुकली नाही म्हणून तिने खाडा केलेला आहे. पूर्ण चक्का 800 रुपयाचा आज तिचं नुकसान झालं आहे, म्हणजे विचार करू शकता. बघा माझी निर्वी, 1 रुपयाचा पण बेनिफिट नाही, पण शाळेत गेलेली आहे. आणि ही तिची आजी बघा का, <laughs> आणि हिने 800 रुपयाचा खाडा केला.
माझ्या सुनम पण सुखात नाही घातलं काय
काय पप्पा, आई काय तुमची बायको अशी तुमच्या राज्यात एवढे खाडे करते, काय म्हणायचं
म्हातारं जा गपटे हो तिकडे.
केलेलं आहे. सो आता
हा, हे घे.
चला खोबरं पण झालंय आपलं, भाजून नाही कापून केलंय, तिने कापून ठेवलेलं आहे. आता ते जाणार आहे इथे भाजायला. म्हणजे चिवडा बनवायला ना खूप इझी वे आहे, बट हे सगळं भाजून घ्यायचं आणि मेन टास्क म्हणजे हा जो पोहे आहे ना, हे खुसखुशीत झाला पाहिजे. हे भाजणं खूप हे बघा ह्याला झाकून ठेवलंय आणि पोहे बनवले होते, बघू शकता तुम्ही इथे.
हे कशाला हे दाखवलंय? काय अरे देवा.
आणि त्याला झाकून ठेवलं, मी खोलून पण नाही बघितलं, नाही तर हे तुम्हाला पहिलाच दाखवलं असतं मी. खाली टोपं पण झाकून ठेवतात ते लोक, लोक कळलं पाहिजे बाबा बनवलंय म्हणून, आणि त्यात काहीच नाही,
झालं संपलं.
संपलं. चला इकडे भाजले डाळ, डाळ देखील भाजून घेतलेली आहे. छान असा लाल असा सोनेरी कलर असा आलेला आहे, गोल्डन. मला ना हा सगळा कोथिंबीर आवडत नाही पोह्यांमध्ये घालायला गेलं तर, फक्त मला शेंगदाणेच आवडतात. हे तुमचे खोबरं पण नाही, खोबरं माझा नवरा खातो, आपल्या कोवा ओ पसंत नाही आहे.
त्यांच्याकडे आत्ताच सगळा फराळ बनवून घेत आहेत ते. दिवाळीला त्यांना बनवायला भेटणार नाही ना, म्हणून ते लोक चिवडा या महिन्यात बनवत आहेत. पुढच्या महिन्यात काय बनवतील?
और कुछ?
पुढच्या महिन्यात काय बनवणार आहेत? <laughs> शंकरपाळे बनवतील. त्याच्या पुढच्या महिन्यात सप्टेंबरमध्ये लाडू बिडू बनवतील. जसे ते याचे बनवले होते ना, मस्त झाले होते की नाही.
मी आलेले सण कधी पुढच्या वर्षीला करायचे.
आणि लास्टला ठेवणार ते ना करंजा करायला, म्हणजे ते कळलं पाहिजे ना ह्याच महिन्यामध्ये आम्ही बनवलेलं म्हणून. असं असं काय बोलायचं. त्यांची हाऊस बघा ना किती, म्हणजे महिन्या महिन्याला एक प्रोडक्ट बनवून ठेवतात. व्हेरी गुड, सॅल्यूट बाई, सॅल्यूट. गरम बघा किती होते यार, पसीना पसीना. बिचारी बनवते, तिचा काय होत असं. असं नकावडा जीव तो, पण किती कामं करतो. बघू शकता हा नकावडा जीव.
नको.
हा नकावडा नाही, हा मोठा आहे बोलते. <laughs>
हे झालं ना. हो ऐका.
तोंडाला हात बीत लावशील.
हा?
तेल टाका अजून जागृती. त्याच्यामध्ये गेलेले आता मिरची आणि कढीपत्ता अच्छा तयार केलेला आहे.
जा वर घे कुठे
आणि इकडे खोबरं, डाळ आणि शेंगदाणे हे केलेले आहेत. तर बघू शकता छानपैकी असा तडतडल्या पाहिजे होते मिरच्या, गरम झाल्या पाहिजे होत्या जरा.
हे गाडी पडली काय हवी पुढे जाऊ.
तेल टाकलं याच्यामध्ये, मीठ टाकलंय का? हां नाही अजून.
नाही.
बाकी सगळे एकजीव करून घेतले एकत्र.
लई करपाव नको मिरच्या, आता मुरवतच राहणार. लई चालत होत.
बंद कर मग ते.
दुसरी चाचा ते वारं कसं होतं माहिती आहे, दुसरी एक मंदिरात मग त्या मामांच्या घरात भेट घ्यायला जात.
मीठ टाकलंस का?
हो.
मीठ टाकलंय आता याच्यात आणि आता जातोय पोहे.
त्या मामांच्या.
हे घे.
लोक झालेला आहे आपला पोह्यांचा. जागृती मॅडमने पोहे बनवलेत. जागृती जाणार आहे सोनालीच्या घरी, तिला आमंत्रण आहे तिच्याकडे केळवणासाठी. ठीक आहे, तो आज बाई तिची बल्ले बल्ले हाडं तोडून येणार आहे.
नाही बाबा, व्हेज बनवायला सांगितलंय.
व्हेज बनवायला सांगितलेस. व्हेज झालेला आहे चिवडा यांचा बनवून खूप छान झालं, टेस्टी झाला आणि कुरकुरीत झालाय.
झाकण नको ठेवू, थोडंसं राहून दे.
तरी लोक दोघं नवरा बायको जाणार आहे सोनालीच्या घरी.
हा, ठेव मग.
सोनाली म्हणजे माझी बारकी बहीण, माझ्या पाठची, जिचं लग्न झालं गेल्या वर्षी. सो तिच्या घरी जेवणासाठी आमंत्रण दोघं नवरा बायकोंना बोलवलेलं आहे. तर ही लोक जाणार आहेत.
तू येतेस इथे?
तर आणि इथे चिवडा पण बनवून झालेला आहे. गवती चहा देते मम्मी, मी जाताना घेऊन जाते. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा.
चॅनलवरती नवीन असेल सबस्क्राईब करा, लाईक करा.
5 मिनिटं जरा हे.
ठीक आहे. सो चला तर मग मी आता इथेच तुमची रजा घेते. भेटूया नवीन अशा नवीन व्लॉगमध्ये. आज मी दोन व्हिडिओ केलेत, एक त्या हाईटवाला आणि एक हा चिवडांवाला. बघा ना, असे रोज मिळायला पाहिजेत व्हिडिओ, बट मी घरी नसते, कामाला असल्या कारणाने जसं मिळेल तसं शूट करते. समजून घ्या बहिणीला तुमच्या. ठीक आहे, चला तर मग bye bye
मॅडम गेले, मॅडमना करायचं होतं ना.
bye, thank you. Keep watching my videos. Please like, subscribe and comment. Okay, bye bye.